कोरेगाव मैदानाचा टॉपचा गट सुटला. प्रेक्षकांना खूप आतुरता होती की वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात, सर्जाचा आज पायरा कोण, सर्जा आज नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर या कोरेगाव मैदानात आज आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसला. बघताय काय तर तुफानाचा स्पीड लागला. आणि पायरा कोण होता तर थारचा मानकरी रुद्रा, पैलवान अभिजित भैया पवार नेहमीच टॉपचं नियोजन करत असतात, परंतु कधी कधी पब्लिकने मित्रांनो गाडी लागते आणि कधी कधी गडबड होते, परंतु मधून गाडी लागली की सर्जा कोणाला सुट्टी देत नाही. उगाच त्याला वेगाचा शेवट सर्जा बोलत नाही. आणि आज थार मानकरी रुद्रा आणि सर्जा हा एक टॉपचा पायरा आज आपल्याला बघायला मिळतोय. अंतराने गाडीने गटपास केला आहे, तुफान असं स्पीड लागलं आहे. गाडीवरती जे ड्रायव्हर आहेत त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पित्रे लाईव्हवरती ज्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे जाऊन बघू शकता. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.